पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
जय हो मित्रमंडळ सुभाषनगर यांच्या वतीने दावते महाप्रसादाचे आयोजन. मिरज तालुका सुभाषनगर वृत्त सविस्तर वृत्त असे की सुभाषनगर येथील जय हो मित्रमंडळ यांच्या वतीने अनेक स्तुत्य उपक्रम साजरे केले जातात. जय हो मित्रमंडळाच्या वतीने ईद ए मिलाद निमित्ताने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. मंडळाच्या वतीने अनेक सामाजिक उपक्रम राबवून सामाजिक संदेश दिला जातो. दारू नको दूध प्या, व्यसनमुक्ती संदेश, गरजू विद्यार्थ्यांना शालेय पुस्तकांचे वाटप, वह्यांचे वाटप, त्याचप्रमाणे गरीब व होतकरू विद्यार्थ्यांना मंडळाच्या वतीने शाळेचा गणवेश, वर्षभर लागणारी मदत पुरवली जाते. सुभाषनगर येथील सामाजिक उपक्रम राबवणारे एकमेव मंडळ असून जेव्हा मित्रमंडळातील अध्यक्ष, उपाध्यक्ष व सदस्य सर्वजण मिळून प्रामाणिकपणे कर्तव्य पार पाडत असतात. Dharmveer News, Vikrant Londhe.